तर भाजपचे संभाव्य मंत्री कोण असतील हे देखील पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदी त्यांचं नाव केव्हाही जाहीर होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. गिरीश महाजन संकटमोचक भाजपचे यांचं नाव या यादीमध्ये समाविष्ट असू शकतं. रवींद्र चव्हाण Fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात, यांचं नाव, त्यासोबतच मंगल प्रभात लोढा यांचा देखील समावेश होऊ शकतो. चंद्रशेखर बावनकुळे यांची वर्णी लागू शकते मंत्रिमंडळामध्ये. आशिष शेलार यांचं नाव आहे. शिवेंद्र राजे भोसले राजघराण्यातलं नाव यांची देखील यावेळी वर्णी लागू शकते अशी शक्यता आहे. त्याच पद्धतीनं सुधीर मुनगंटीवार जुने नेते भाजपचे, राहुल कुल यांचं नाव यावेळी नवीन चेहरा या यादीमध्ये त्यांचं नाव नक्कीच आहे. माधुरी मिसाळ भाजपचा महिला चेहरा यांचं नाव आहे. संजय कुटे भाजपचा ओबीसी चेहरा, तर राधाकृष्ण विखे पाटील एक मराठा चेहरा भाजपचा. गणेश नाईक यांचंही नाव संभाव्य मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये आहे. गोपीचंद पडळकर यांचं देखील नाव आहे. राणा जगजीत सिंग यांच्या नावाची देखील चर्चा आहे. त्यासोबतच संभाजी पाटील निलंगेकर यांचं देखील नाव यावेळी चर्चेत आहे. आणि पंकजा मुंडे राजकीय वनवासानंतर पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात आल्यानंतर पंकजा मुंडे यांना कुठलं खातं मिळणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.